आरोग्य मंत्री पे हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल. अरे आवाज दो, अरे आवाज दो, अरे बोल मेरे बहना, हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल.
आयटक जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. आशांना थकीत वेतन मिळालंच पाहिजे. आशा गटप्रवर्तकांना थकीत वेतन मिळालंच पाहिजे. नवीन GR वर अंमल करा, नवीन GR वर अंमल करा. गटप्रवर्तकांना 10,000 रुपये वेतन वाढ झालीच पाहिजे. गटप्रवर्तकांना 10,000 रुपये वेतन वाढ झालीच पाहिजे. आयटक जिंदाबाद,
जनता की पार्टीचे विधायक माननीय विनोद अग्रवाल साहेब यांच्याकडून गटप्रवर्तक आणि आशा कार्यकर्ता यांना कशा प्रकारची सुविधा या त्यांच्या 5 वर्षाच्या कार्यकाळात मिळाली आहे, त्याच्यावर प्रकाश टाकाल मॅडम.
आम्हाला आतापर्यंत सुविधा काही दिली नाही विनोदभाऊ अग्रवालनी ना काही नाही, कारण की आम्ही त्यांना निवेदन दिलं होतं आशा गटप्रवर्तकांनी आम्हाला हो म्हटलं, पण आतापर्यंत 2005 मध्ये 2005 वर्ष झाले आता कंप्लीट होतील त्यांना, पण आमचा वेतन आतापर्यंत वाढीव केलाच नाही त्यांनी. हो हो म्हणत आहेत, दर आम्ही निवेदन देतो त्यांना, दरवेळेस निवेदन दिलं तरी पण आमचा वाढ काही केलं नाही त्यांनी.
याच अपेक्षेने आम्ही आता पुढच्या कार्यकाळात माननीय आमदार गोंदियाचे भूतपूर्व आमदार गोपालदासजी अग्रवाल यांच्याकडून तुम्हाला काही सहायता प्राप्त झाली आहे का, याच्याबद्दल सांगा.
आतापर्यंत काही नाही झाली.
तुमचे नाव सांगा मॅडम आणि पुढे सांगा.
नमस्कार, माझे नाव ममता शैलेश गिरेपुंजे, मी भानपूर PSCतून आहे. आणि सर्वात मोठी गोष्ट ही आहे की आमच्या आशांची की ऑनलाईनची कामं दिलेली आहेत. ज्यावेळेस भरती झाली होती आशांची 2008मध्ये, त्यावेळेस आशा एवढी शिक्षित नव्हती, फक्त 8वा वर्ग, 7वा वर्ग, 5वा वर्ग, फक्त त्यांना गावामध्ये सुखसुविधा देण्याकरताच ठेवलं होतं आणि ते म्हणजे ANC PNC यांच्यासाठी होती. आता हे लोकांनी काय केले, ऑनलाईन हे सगळे त्यांच्यावर थोपलेले आहेत आणि ऑनलाईन न केल्याबद्दल सीओच्या ऑर्डर आहे तुम्हाला कामावरून रजू करून टाकणार म्हणून आणि प्रेशराईज करत आहेत. आशांना पेमेंट तर होत नाही आहे, 4-4 महिने, 5-5 महिने, हा सर्वे तो सर्वे, एकतर कितीतरी सर्वे ते आशा करत आहेत. भुकी आणि पैसे आणि तिच्या घरी कोणी आशा विधवा सुद्धा आहेत आणि त्या विधवा असल्यामुळे त्यांचे मुलं सुद्धा शिकणारे आहेत.
बोला, पूर्ण नाव चालू करा.
माझे पूर्ण नाव संगीता गुरुदास पारधी. मी
हा पारधी मॅडम, काय म्हणणार, आजच्या काय मागण्या आहेत आपल्या?
तर आमच्या मागण्या आहे, शासनानं मंजूर केलेली जी आमची मागणी होती आणि आमचा 2 महिने जो संप होता त्याच्यामध्ये त्यांनी वाढीव जे मानधन आम्हाला केले होते ते अजूनपर्यंत 11व्या महिन्यापासून दिलेले नाही आहे. तसेच आमचे मार्च महिन्यापासून जे मासिक वेतन आहे, मासिक जे आमच्या कामाचं मानधन आहे तो अजूनपर्यंत आम्हाला मिळालेला नाही आहे. तसेच गटप्रवर्तकांना सुद्धा त्यांनी खूप मानधन हा कमी मंजूर केलेला आहे. त्यांचंसुद्धा मानधन 2 महिन्यापासून मिळालेला नाही आहे. आमचा मानधन हा लवकरात लवकर त्यांनी जमा करावा. आमचे मुलं, आमचे जो आमच्या घरातील जे जेवढे सदस्य जे आमच्या याच्यावर आहेत, जे आमच्या पैशाने आमचा परिवार चालतो, ते आता रोडावर आलेले आहेत. आम्ही या शासनाच्या पायी खूप त्रासलेलो आहोत आणि आमचे पैसे लवकरात लवकर जमा करून द्यावा, नाहीतर आम्ही हा संप मागं घेणार नाही. हा संप, आमचा लढा हा सुरू राहील. अजून आम्ही समोरपर्यंत लढा, जेव्हापर्यंत आमचे पैसे त्या शासन देत नाही तेव्हापर्यंत आम्ही आपला लढा मागं घेत नाही आणि आम्ही इथेच बसून राहणार.
आणि
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त महाराष्ट्र लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.